की मी स्वामींचं खूप करते, पण माझा विश्वास आहे त्यांच्यावर की ते मला शिकवतील, घडवतील, तारतील आणि मारतीलही गरज पडेल तेव्हा. So I trust him completely. मग असं करता करता एक तीच मूर्ती मी आत्ताच्या घरात आणली आणि आमच्या एका मावशींकडनं ती मूर्ती तुटली आणि मला इतकं वाईट वाटलं, मला इतकं रडायला यायला लागलं.
हो.
मी भारतीला रडतच फोन केला, अगं मूर्ती तुटली गं, मला असं खूप असं हे झालं गं, कारण आपण जीवापाड कसली तरी पूजा केलेली असते, आपण एखाद्या एनर्जीवरती, आयडलवरती विश्वास ठेवलेला असतो आणि ते झाल्यावरती मला इतकं वाईट वाटलं. तर भारतीला मी फोन केला की आणि तिची ऑफिसची वेळ होती खरं, ती खूप चांगल्या पोझिशनवरती बँकेमध्ये. तिने हाफ डे घेतला, स्वामींची मूर्ती घेतली, देवळात गेली, त्याच्यावरती ते अभिषेक केला आणि दुपारी लगेच एक तासाभरामध्ये ती मूर्ती घेऊन, नवीन मूर्ती घेऊन माझ्याकडे आली. सो मला असं वाटतं की हे बघ, तर हे लोकांचं, मैत्रिणींचं प्रेम आहे आणि माझा स्वामींवरचा स्वामी.